निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता उमेदवार काहीसे रिलॅक्स मोडवर आलेले आहेत आणि आता काही कार्यकर्ते, काही फॅमिली मेंबर्स बरोबर ते या ठिकाणी नाश्त्याला बसलेले आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार जे होते, अर्थातच Sachin Dodke, काल तर तुम्ही लय जल्लोष साजरा केला, कसं वाटतंय आता एकदम रिलॅक्स?
रिलॅक्स कधीच नसतो मी, कारण का नागरिकांनी ज्या वेळेला मतदान करून आपल्याला जबाबदारी दिलेली असते ती पेलण्याकरता आपण जास्तीत जास्त वेळ नागरिकांच्या कामाकरता काढत असतो. त्याच्यामुळं माझं फॅमिली लाईफ पण खूप कमी आहे. तुम्ही बघितलं असेल तर मला जास्त बाहेर कुठं जाता येत नाही. मी पुणे शहर सोडून शक्यतो जास्त बाहेर जात नाही आणि महानगरपालिका असेल किंवा प्रशासकीय ज्या बिल्डिंग्स आहेत त्याच्यामध्ये जास्त वेळ माझा काढतो आणि नागरिकांची जास्त काम करण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
बरं, किती दिवसानंतर असा नाश्ता करताय आवडीचं, म्हणजे हे तुम्ही काय मागवलंय स्पेशल?
प्रॉब्लेम काय झाला होता की मला हे मसूर डोसा आपल्याला आवडतो, पण याच्यामध्ये चीज असतं. आता हे चीज जर खाल्लं तर भाषणावर त्याचा परिणाम होतो, त्याच्यामुळं ते चीज खायला जरा बंदी होती. तर आज जरा वेळ मिळाला म्हणून आपला जरा चीज खायचा प्रयत्न करतोय, कारण का आता उद्यापासून काही भाषणं राहिली नाही आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता मी मनासारखं काहीतरी खाऊ शकतो. नाहीतर आवाज महत्त्वाचा असतो इलेक्शनमध्ये, तो टिकवण्याकरता बऱ्यापैकी प्रयत्न केला, कायम गरम पाणी प्यायचा प्रयत्न केला, कारण का दिवसामध्ये माझ्या 40-40 मिटिंगा व्हायच्या 25-25 मिनिटाच्या अंतरामध्ये. त्याच्यामुळं <clears throat> ते दगदगीच्या आता भाषण कमी झाली पण गप्पा जास्त वाढल्यात, कारण का जेवढं तुम्ही गप्पा मारसान तेवढं तुम्ही रिलॅक्स होत असता. त्याच्यामुळं मित्रांबरोबर बसून त्या ठिकाणी गप्पा मारायच्या, कुठंतरी नाश्त्याला जायचं. पण आज खऱ्या अर्थाने मी मोठं एक काम केलं की मला आज जे वाटत होतं की बाबा आम्ही सगळे मतदार, सगळे पक्ष आम्ही नागरिकांकडं 2 महिने त्यांचे बेल वाजवल्या, त्यांची पत्रकं देत देत होतो, त्यांना आव्हान प्रचार करत होतो, त्यांना आवाहन करत होतो की बाबा तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाला बाहेर उतरा.
प्रचार केला.
तुम्ही बघितलं असेल तर 56-57% खडकवासल्यात मतदान झालं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक त्या ठिकाणी उतरले होते. तर त्या नागरिकांचे आभार मानण्याकरता आज आम्ही इलेक्शन काल संपली, पण आज सकाळी आम्ही उठून चौकात उभं राहून त्या ठिकाणी नागरिकांचे प्रतिकात्मक त्या ठिकाणी आभार मानत होतो आणि सगळ्या लोकांना जाता येताना जे लोकांना आम्ही आभार मानत होतो की तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी.
अच्छा, तुम्ही सकाळी जाऊन आभार व्यक्त केले, आता डोस्याचा आस्वाद घेताय. काल म्हणजे मतदान झाल्यानंतर तुम्ही थेट विजय रॅली काढली, जल्लोष साजरा केला, एवढं कॉन्फिडन्स म्हणजे तुम्ही गेले टर्म सुद्धा तुम्ही 2019 साली तुम्ही निवडणूक लढवली आणि तेव्हा तुमचा काही मतांनी पराभव झालेला होता.
तुम्ही बघितलं असेल तर मागच्या वेळेची इलेक्शनसुद्धा आम्ही तुम्ही जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये चमत्कार घडवायचं काम आम्ही केलं. म्हणजे खासदारकीच्या इलेक्शनला जो जो 65,000चा लीड होतो आम्ही ते कट करून पार आम्ही 2,000वर आलो, जवळपास आलो होतो. आणि त्याचं सगळ्यात श्रेय जातं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, योग कार्यकर्ते जे आहेत ते. तुम्ही ह्या वेळेला जरी बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये योग कार्यकर्ते बाहेर आले ते आणि मागच्या वर्षीची 2,000 मताची सल भरून काढण्याकरता ते जीवाचं रान करत होते. तुम्ही बघितलं असेल शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्या ठिकाणी काँग्रेस असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन आपवाले असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी सुंदर एक संघ तयार केला होता आणि त्या संघाच्या माध्यमातून आम्ही सगळं काम करत होतो त्या ठिकाणी आणि एक टीम तयार करून आम्ही त्या ठिकाणी चांगलं काम करायचा प्रयत्न केला. शेवटच्या मतदारपर्यंत पोहोचलो आणि त्यांना त्या ठिकाणी आणण्याकरता आम्ही सक्सेस झालो आणि त्याच्यामुळं ते जो सक्सेस होता तो सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात होता. किंवा आम्ही मतदानामध्ये ज्यावेळेला केंद्रांवरती आमचे कार्यकर्ते उभे होते तर नागरिक मोठ्या उत्स्फूर्तपणे त्यांना हस्तांदोलन करत होते, गळाभेट करत होते, विजयी सिम्बॉल दाखवत होते आणि त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी नागरिक ज्यावेळेला इलेक्शन हातात घेतात त्यावेळेला काय घडतं आता तुम्हाला खडकवासल्याला 23 तारखेला बघायला मिळेल.
बॅनर लागलेत सत्कारचे, जोरदार शुभेच्छा दिले जात आहेत, म्हणजे कार्यकर्ते कुठं थांबायला तयारच नाही.
ही इलेक्शनच कार्यकर्त्यांची असती. खऱ्या अर्थानं Sachin Dodke उभा नव्हता, त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे विचार उभे होते आणि ते पोहोचवण्याकरता प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता त्या ठिकाणी घराघरात जात होता आणि हे खऱ्या अर्थाने विचारांची लढाई आहे आणि ती विचारांची लढाई लढत असताना कार्यकर्ता सगळ्यात सक्षम असतो, त्याचा जी हुरूप असतो, त्याची एनर्जी असती, त्याला तुम्ही रोखू शकत नाही.
आता मग आता निवडणूक झाली, म्हणजे आता बऱ्यापैकी शांत झालंय सगळं. आता 23 तारीख अजून एक दोन दिवस आहेत. काय आता काय आवडतं करायला, शांत बसायला, असं गप्पा मित्रांबरोबर फिरायला, जेवायला, कुठं जायचं प्लॅनिंग विनिंग केलं की नाही?
अजिबात नाही, कारण का माझं भात काढायचं बाकी आहे, त्याच्यामुळे मी माझ्या वारज्यामध्ये माझी शेती आहे आणि मी इलेक्शनमध्ये ज्यावेळेला प्रचार करत होतो त्यावेळेला ज्यावेळेला ग्रामीण भागात फिरत होतो त्यावेळेला लोक भातं काढत होती आणि मला सगळं बाजूला राहू द्या, घरी गेल्यानंतर माझी आई रात्री उशिरापर्यंत जागी असायची आणि मला विचारायची तू काय केलं, भात काढायला आले ते भात काढलं नाही, म्हणजे तिला इलेक्शनचं काही घेणं देणं नाही.
कुठलं भात लावलंय?
इंद्रायणीचं भात आहे आमच्या इथं आणि दरवर्षी मी शेती करतो, म्हणजे वर्षभर मी काही नसलो तरी त्या ठिकाणी शेताकरता त्या ठिकाणी काम करत असतो. आणि माझी आई मला प्रश्न विचारायची ते भात काढायचं तू कुणाला दिलंय का, काय करणार आहे, ते वाया जाईन, तुझं लक्ष दे. त्याच्यामुळं तिचं लक्ष माझ्या शेतावर होतं आणि तिची अपेक्षा होती की मी त्या ठिकाणी जाऊन काम करावं. आता ह्या 2 दिवसांनी काढावं.
मग आईला काय उत्तर दिलंय आता?
आईला उत्तर दिले की आता इलेक्शन तर आता हे झाली तर 2 दिवस वेळ काढून मी तुझं भात काढून देतो तुला.
आणि विजयाचा विश्वास वाटतो का सगळ्या कार्यकर्त्यांना? 100% 100% वाटतो विजयाचा विश्वास एकदम.
100%.
खरं तर अशा पद्धतीने काहीसे रिलॅक्स वाटतायत, मित्रांसोबत तिथं हॉटेलमध्ये येऊन ब्रेकफास्ट करताय आवडीचं. अर्थात गेले काही दिवस त्यांना हे सगळं खाता येत नव्हतं, पण आता ते नक्कीच आनंद घेत आहेत आणि विजयाचा विश्वास या ठिकाणी टाकतायत. कार्यकर्ते उत्साहित आहेत, बॅनर सुद्धा अनेक ठिकाणी लावलेत. एवढंच काय तर विजय रॅली सुद्धा काल काढण्यात आलेली आहे. 23 तारखेला बघावं लागेल खरंच गुलाल कुणाचा. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP माझा, पुणे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.